तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर लेक लाडकी योजना या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील मुलींना एक लाख एक हजार रुपये इतका लाभ हा या योजनेअंतर्गत होतो आणि आता याच योजनेचा म्हणजेच लेक लाडकी या योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबत जी आर हा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या जी आरमधून आपण या योजनेकरिता जो निधी वितरित करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर आणि या जी आरचा विषय लेक लाडकी या योजनेकरिता निधी वितरण आणि या जी आरची दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता हा आहे शासन निर्णय. या शासन निर्णयामध्ये अशा प्रकारची माहिती आहे की राज्यात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून ही योजना मुलींच्या जन्मानंतर सक्षमीकरणासाठी राबवण्यात येत आहे. त्यानंतर मेन महत्त्वाचं या योजनेअंतर्गत जे लाभार्थ्यांना निधी वितरित करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती येथे देण्यात आलेली आहे. तर लेक लाडकी या योजनेच्या जाहिरात प्रसिद्धीची सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील प्रलंबित देयके तसेच लाभार्थ्यांना लाभ हा अदा करण्याकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात पुढील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रखा प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये सोळा कोटी आठ लक्ष इतका निधी हा आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर या योजनेअंतर्गत ज्या काही मुली महिला सॉरी ज्या काही मुली लाभार्थी असतील की ज्यांना या योजनेचा लाभ हा रेग्युलर मिळतो, आता त्याच लाभार्थ्यांकरिता या आर्थिक वर्ष म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये देखील लाभार्थ्यांचा लाभ हा अदा करण्याकरिता खालील तुम्ही पाहू शकता ही जी रक्कम जी आहे एकूण रक्कम ही वितरित व खर्च करण्यास एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना ही देण्यात आलेली आहे आणि त्याची मान्यता देखील देण्यात आलेली आहे. तर या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना वितरित करण्यात येत असलेला निधी हा एकूण निधी असणार आहे सोळा कोटी आठ लक्ष इतका निधी हा या लाभार्थ्यांना देण्यात येणार आहे सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी. तर हा निधी कशाप्रकारे वितरित करण्यात येणार आहे त्याविषयीची माहिती या विवरणपत्रामध्ये दिलेली आहे की ज्यामध्ये सुरुवातीला लेखाशीर्ष आहे, कोणत्या म्हणजे कोणत्या लेखासाठी हा खर्च करण्यात येणार आहे, त्यानंतर विद्यमान तरतूद ही तरतूद कोणत्या वर्षासाठी आहे तर ती आहे पंचवीस सव्वीस व यापूर्वी वितरित क वितरित तरतूद व त्यानंतर या आदेशाने वितरित करण्यात येत असलेला निधी याविषयीची माहिती येथे देण्यात आलेली आहे. त्यामध्ये येथे तुम्ही पाहू शकता हे संपूर्ण लेखाशीर्ष येथे देण्यात आलेले आहेत. लेक लाडकी योजना कार्यक्रम, मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी योजना, महिला कल्याण, समाज कल्याण, समाज सुरक्षा व कल्याण आणि त्यानंतर या आदेशाने वितरित करण्यात येत असलेला एकूण निधी हा कशा प्रकारे आहे त्याविषयीची माहिती या लेखाशीर्षामध्ये देण्यात आलेली आहे. तर या योजनेअंतर्गत जे काही म मुली लाभार्थी असणार आहेत त्यांना आता दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता सोळा कोटी आठ लक्ष इतका निधी हा त्यांना वितरित करण्यात येणार आहे आणि त्याची मान्यता ही या शासन निर्णयान्वये देण्यात आलेली आहे. तर ही होती माहिती याविषयीची सविस्तर.